हो, चांगला नाही बसलाय परत.
येथील
होय, रंगा सर परत म्हणतील हसून चेहऱ्याला फसून जाऊ नको.
प्रिन्सिपॉल नगरकर साहेब यांनी चालू केलेला माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन व दिवाळी मेळावा 4 वर्षापासून त्यांनी साजरा करतायत. ते मला वाटतं पहिल्या दिवाळी फराळाला आलेलो होतो, परंतु त्याच्यानंतर दुसऱ्यांदा काही जमलं नाही. आता दुसऱ्यांदा आलेलो आहे, मध्ये 2 हुकले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित असलेले सूर्यवंशी साहेब, संजय निंबाळकर, सांगळे साहेब, प्राचार्य सुपेकर साहेब आणि या ठिकाणी आम्ही कॉलेजला ज्यावेळेस होतो त्यावेळेसचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना, मी काय आता जास्त वेळ घेणार नाही, बऱ्याच जणांनी खूप वेळ घेतला. नगरकर साहेबांनी मंच उपस्थित करून दिला, त्यामुळं आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. या DADA PATIL MAHAVIDYALAYAमध्ये म्हणजे थोडक्यात रयत शिक्षण संस्थेमध्ये माझ्यासारखा एक गरीब घरातला विद्यार्थी, बाळासाहेब दादांना माहिती माझी परिस्थिती कशी होती ती, त्यांचं चपात्या वगैरे खायचो मी. अतिशय गरीब परिस्थितीमध्ये मी या ठिकाणी ॲडमिशन घेतलं. त्यावेळेस हॉस्टेलची सुविधा होती म्हणून शिकलो आणि शिकत असताना हॉस्टेलला जे विद्यार्थी होते प्रत्येकाची गरीब परिस्थिती, असा कुणीच नव्हता की त्याच्या खिशामध्ये 1 रुपया निघेल. अशा परिस्थितीमध्ये आम्ही शिक्षण घेतलं. त्यावेळेस आम्हाला कुणीही म्हणत नव्हतं की ह्यांना कुठली तरी नोकरी लागल, कुणीच नाही. मी असेल, बाळासाहेब दादा असेल, बैलुने असतील, सुपेकर असेल, आमची गणना म्हणजे कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने टुकार मुलांमध्ये होती की ही टुकार मुलं आहेत, ही खेळतात, ही गॅदरिंगमध्ये असतात, ही नाटकात असतात, हे अभ्यास करत नाही. परंतु सुपेकर साहेब तुम्ही सांगितलं लायकी नसताना ह्या ठिकाणी उभा राहिलो.
तसं नाही. रयत लायकी नव्हती आपली, पण रयत शिक्षण संस्थेने लायकी निर्माण केली आपली आणि त्याच्यामुळं आपण या ठिकाणी आज अधिकारी प्रिन्सिपॉल म्हणून या ठिकाणी उभा राहिलो, बोललो. त्यावेळेस काय वातावरण नव्हतं, MPC UPC तर काय कुणाला माहितीसुद्धा नव्हतं कशाबरोबर ते खातात म्हणून. परंतु त्यावेळेस औरंगाबादला आम्ही BPLला गेलो, त्या ठिकाणी कळलं की MPC सारखी एक परीक्षा असती, ती परीक्षा बसल्यानंतर अधिकारी होतो. मग BPEd झाल्यानंतर आलो, त्यावेळेस परीक्षा दिली. परीक्षा दिल्यानंतर माझं सिलेक्शन झालं. त्या टायमाला सोशल मीडिया नव्हता, काय गवगवासुद्धा नव्हता. एक फक्त काय आमच्या ह्या 100-150 विद्यार्थ्यांमध्ये चर्चा होती की लाला शेटे नावाचा एक हॉस्टेलचा विद्यार्थी PSI झाला. ते सगळं आणि सगळं क्रेडिट मी ह्या रयत शिक्षण संस्थेच्या DADA PATIL MAHAVIDYALAYAत देतो, कारण ह्या ठिकाणी जर मी तयार झालो नसतो तर मी PSI झालो नसतो, सिनियर PI झालो नसतो, त्या माध्यमातून मला लोकांची सेवा करता आली नसती. दोन पैसे त्या माध्यमातून मिळाले. स्वतःची सायकल घेण्याची लायकी नव्हती, परंतु फोर व्हीलर घेऊन मी फिरतो. आपल्यातले बरेच जण रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकून कोणी व्यापारी झालं, कोणी शिक्षक झालं, कोणी प्रिन्सिपॉल झाले. मला एक सांगा की आता या ठिकाणी जेवढे बसले त्यातले किती पालकांची मुलं MPC pass झालेले आहेत? हात वर करा. एक. बरं, किती पालकांची मुलं आता MPC साठी तयारी करतायत त्यांनी हात वर करा. किती वाईट अवस्था आहे. आपण एक मधला स्तंभ आहे. आपल्या काळामध्ये त्यावेळेस कॉलेजला आंदोलनं नसायची किंवा कुणी असा मोठा एखादा वक्ता येऊन आपली माती भडकवत नव्हता. आपला पूर्ण काळ गेला, आपण निवृत्त झालो. आता लोकांची माती भडकवणं, जाती तणाव निर्माण करणं अशा प्रकारचे बरेच विविध उपक्रम गावामध्ये, समाजामध्ये, वेगवेगळ्या समाजामध्ये फूट पाडण्याचं काम चालू आहे.
त्याला कुठंतरी जबाबदार आपण आहे. आपण मधला स्तंभ आहे. आपल्या अगोदरचे नव्हते, आपण नव्हतो, आपल्या नंतरचे चालू झालेले आहेत, म्हणजे आपली मुलं आहेत. ते कुठंतरी वेगळ्या वळणाला चाललेले आहेत. त्याला नीट करायचं काम किंवा त्याला सरळ करण्याचं, वळणावर आणण्याचं काम तुमचं आमचं आहे, पण ते करत नाही आपण. आज खूप वाईट वाटतं. आजची परिस्थिती बघितली तर मी ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये एक विशिष्ट समाज त्या दुकानात जात नाही. तो ज्या तो दुकान आहे.